जय भीम, जय शिवराय. आज आपल्या सर्वांसमोर येण्याचं कारण, आपला जो आमरण उपोषण आपण केलं होतं 9 जानेवारीला चैत्यभूमी या ठिकाणी, दादर रेल्वे स्थानकाचं नाव चैत्यभूमी व्हावं या संदर्भात, आणि त्या ठिकाणापासून शिवाजी पार्क पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून आझाद मैदान पोलीस स्टेशन यांच्यापर्यंत त्यांनी संपर्क साधून जी काही त्यांची प्रोसेस केली होती आणि त्याचं मुख्यमंत्र्यांपर्यंत जे अर्ज कसं पोचलं जाईल आणि त्यांच्याकडून आपल्याला कशी मीटिंग करता येईल किंवा आपल्याला कशी भेट देता येईल या अनुषंगाने त्यांचं प्रयत्न चालू होते. परंतु आज आपण आमरण उपोषणाचा इशारा दिला होता आणि त्याच ठिकाणी जेव्हा शिवाजी पार्क पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आज आपली भेट करून देतो, परंतु आपली त्या ठिकाणी कुठलीही भेट झालेली नाही आणि सरळ सरळ आपल्याला घेऊन या ठिकाणी आझाद मैदानला घेऊन आले. आझाद मैदान पोलीस स्टेशनच्या इकडे आणल्यानंतर त्यांनी जी काही 2 तारखेपासून जी काही प्रोसेस केली होती ती प्रोसेस त्यांनी सांगितली. त्यांच्याकडून मंत्रालयातून आलेलं जे सचिवालयांच्या इथून जो आलेला जो मतलब जो शिक्का आहे तो देखील आपल्यापर्यंत दाखवला त्यांनी, परंतु आपल्याला कुठलं असं प्रत्युत्तर त्यांच्याकडून मिळालेलं नाहीये की ह्या संदर्भात आपली भेट घेऊन देणार आहोत किंवा आपल्याला वेळ दिलेली आहे किंवा असं काही कुठलंही नाही. त्यांनी सांगितलं आज पुन्हा देखील आपला हा जो अर्ज आहे आणि आपले जो निवेदन आहे तो आमच्या माध्यमातून पुन्हा देखील आम्ही सचिव यांच्याकडे आम्ही देऊन हे करतो आणि मग तुम्हाला त्यानुसार कळवण्यात येतो, सांगून देतो की बाबा या या दिवसाला तुमची भेट करून देतो. परंतु असं कुठेतरी वाटते आम्हाला आता हे गाजर दिल्याचं काम करतायत आणि चॉकलेट देण्यासारखं काम करतायत. आता हा पॅन्थर पॅन्थर स्टाईलनी आंदोलन करेल. आता ज्या पद्धतीने आम्हाला जे करायचं होतं तेवढं आम्ही संविधानिक पद्धतीने संविधानिक माध्यमातून जे करायचं होतं ते केलं. आमरण उपोषण केलं, प्रामाणिकरित्या आम्ही पोलीस प्रशासनाचं ऐकलं, सर्वांचं ऐकलं. परंतु आता एवढंच सांगतो, या 2 ते 3 दिवसामध्ये वाट बघणार आहे आणि त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काय आंदोलन होईल आणि जो काही उद्रेक होईल त्याला जबाबदार त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, एवढं आपल्याला या ठिकाणी ठणकावून सांगतो. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.